दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्या मंत्रिपदासाठी आग्रही होते असं देखील यावेळेस बोललं जात होतं. मंत्रिपद कुणी नाकारलं हाच मोठा प्रश्न असल्याचं भुजबळ यांनी म्हटलं आहे. भुजबळ यांनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे माध्यमांना, ती आपण पाहूयात.
शोधावं लागेल ना, तोच तर प्रयत्न चालू आहे. कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे, बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते निर्णय घेतात. शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत, ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात. आणि बाकीचं काही असलं तरी आमच्या गटाचे जे प्रमुख आहेत अजित पवार, ते त्यांचा निर्णय घेत असतात. बाकी काय सगळे सांगत असतात, प्रत्येकालाच मंत्रिपद पाहिजे असतं.
मागील लोकसभेला देखील आपल्याला
प्रश्न मंत्रिपदाचा नाही, प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे. आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगण्याची चर्चा.